मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ताच्या व्हायरल व्हिडिओवरून राऊतांनी सवाल उपस्थित केलेत. Salim Kutta कुणाच्या सहीवर पॅरोलवर बाहेर आला असा सवाल त्यांनी विचारलाय. दोन हजार सोळा मध्ये गृहमंत्रीपद कुणाकडे होतं? सलीम कुत्ताच्या व्हिडिओवरून राऊतांनी हा थेट सवाल विचारलेला आहे. पार्टी आयोजित करणारा भाजपचा पदाधिकारी असा आरोपही संजय राऊतांनी केलाय.
हे पहा, आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे. आजही तो नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारीच आहे. आता भाजपच्या पदाधिका पदाधिकाऱ्यानं नाशिकमधल्या आपल्या राजकीय इतर पक्षाच्या सर्व पक्षीय सहकाऱ्यांसाठी एखादं जेवण आयोजित केलं असेल तर आपली परंपरा आहे तिथे जाणं, बसणं, चर्चा करणं, ठीक आहे. त्याच्यामुळे जी काय भाजपमधले जे काय सलीम कुत्ताचे सहकारी जे काय प्रश्न विचारतायत त्यांनी आधी आपल्याकडे पाहावं, एक बोट स्वतःकडे आहे ते पाहावं. हे पहा, आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे. आजही तो नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारीच आहे. आता भाजपच्या पदाधिका पदाधिकाऱ्यानं नाशिकमधल्या आपल्या राजकीय इतर पक्षाच्या सर्व पक्षीय सहकाऱ्यांसाठी एखादं जेवण आयोजित केलं असेल तर आपली परंपरा आहे तिथे जाणं, बसणं, चर्चा करणं, ठीक आहे. त्याच्यामुळे जी काय भाजपमधले जे काय सलीम कुत्ताचे सहकारी जे काय प्रश्न विचारतायत त्यांनी आधी आपल्याकडे पाहावं, एक बोट स्वतःकडे आहे ते पाहावं.
तर सलीम कुत्ताच्या पेरोलवर कोणाची सही आणि दोन हजार सोळा मध्ये गृहमंत्रीपद कुणाकडे होतं असं म्हणत थेट फडणवीसांवर निशाणा संजय राऊतांनी साधलेला.